हा बघा किंग आहे.
तू काय
अशी पकडायची तुक ना सावधानी नाही फाटली अशी.
म्हणजे जरा जास्ती मस्ती. ही दिलवाली बाई ग.
प्रो कबड्डी प्रो कबड्डी काय कधी काय कधी
तीन तो रंड्या.
फागत दाखव ना जात हिन. हे बघा ही कला दाखव का तोंडाचं बघा दोन्ही साईडचं म्हणजे आता <laughs> तरी चावणार तरी चावणार नाही.
आता असं केलं बघ, नाही असं केलं.
तर आता अनिकेत आपल्याला दाखवणार चिंबोरी कशी पकडायची.
हे हे बघ, हा बार दिला.
अनिकेत दाखव कधी.
हे बघ बटी.
हा तिच्या पाठीत असा बार द्यायचा, बडेन बार द्यायचा, अशी उचलायची, चावणारच नाही ना अशी. अनिकेत बोलला म्हणजे संपला विषय.
ओय पामान का
दुसरी जात पकडायची.
हॅलो गाईस, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी तिघं चार जण आल्यात चिंबोरी पकडायला संध्याकाळी. आता बघू किती चिंबोरी लागतात. आम्हाला एक सापडलेली आहे, एक सोडून दिली चिंबोरी आम्ही. एक चिंबोरी सापडलेली आहे आम्हाला. हा आमचा अनिकेत भाई, हा चिंबोरी मास्टर आहे. आणि आम गेला तो.
हो गेला तो.
आता आम्ही चिंबोरी छोटे म्हणून सोडत आहेत. त्याला त्याला द्यायला दे, त्याला दे, सोडू नको, तो खाईल तरी. आता आम्ही सौरभला दान करणार आहेत. आमचा हा गावातला चांगला मच्छीमारवाला आहे. हे तर सावल तशी विहिर्या. हे बघ अशी अशी चिंबोरीची पकडता आली पाहिजे. हे फांगर घे, हा काय करतोय ते घे. हा दुसरा काय राहिला म्हणतात
आता
आम्हाला आम्हाला ह्याला काहीच नाही आलेलं आहे. एकला करतो रे बस काय
हॉटेल सोपल्या शंभर.
मग अजून टाकले पोराचे हान का अजून.
आपला अजून एक किलोमीटर चालत जाऊ साहेब.
हा काय औरा शपथ. आम्हाला अजून जवळजवळ एक किलोमीटर चालत जायचं आहे. म्हणजे ते तुम्हाला डोंगर दिसतात तिथपर्यंत चालत जायचं आम्हाला आता. एवढे आखोले टाकले त्यांनी. आमचा अनिकेत चिंबोरी मास्टर आज चिंबोरी पकडायला घेऊन आलाय आम्हाला.
अडकडे हा कुठं
आणि हा लास्ट व्हिडिओ मध्ये आयला कोणतरी कॅप्चर झालाय मस्तपैकी. जय हनुमान संघाचा कर्णधार.
लवकर रे.
हे लास्ट व्हिडिओ मध्ये आलाय अंड्या लास्ट याला घेऊ असं. हा का असते. आता हा तिसरा बघू काय होते आम्हाला सापडते की नाही मच्छी. हाय काय ओ छोटा चुहा. बारकी आहे रे, दाखवून दे त्यांच्या साथीनं.
काय ये बघ अनिकेत.
बारकी काही नाही तो अंड्या.
दान करतो, बारक्या दान करतो.
बरी आहे तुझी वाटते.
बरे आहे मग घे सर. अरे त्याच्यापेक्षा बारकी आहे ही, तिची आमका बारकी आहे.
नी
तिसऱ्या अकोल्याला मस्त लागलेली आम्हाला चिंबोरी. ए, सावली तुम्हाला अंड्या बांधायला.
हाय
हाय काय रे?
मोठी
अरे काय नाही के मोठी चिंबोरी, आमच्या चिंबोरी मास्तरने मोठी चिंबोरी हरवली आहे, तर त्याला काढायला मदत करा.
काल देऊन येतो.
घाल घाल तिथून दे नोकर, दे नको, घाल दे. व्हिडिओ पण केलाय, दे ना घाल दे, दे रे घाल दे.
नको. अरे चिंबोरी गेली पाणी.
खरी गेली.
हा जामून ठेवती.
ए बरी आहे ती. चाकण्याला होईल आता ला सवरी
याला हंगतन चिंबोरी धर ना काही मारला.
आता तोंड किती जर आता
तोंडून दूर.
हाय हाय आता सावल्या ती.
पांघरं तुझं काही नाही.
हॅलो
नो गाली भाई, ओनली मजा मस्ती. मी बहन खराब माया मेन सामना सावरी बाई उरून मेरून काय लाय बघतो तर.
हो.
हाय अरे व्हिडिओ चालू आहे रे.
व्हिडिओ बंद केला का?
आय फांगडं तुटलं इसा. अरे पल्ली पल्ली.
दोन चुप आता.
चला मग ओके. चला मग याप करणार.
चला चला आमचे कर्णधार.
थांब रे बंटी.
चिंबोरी संघाचे कर्णधार. होय चिंबोरी संघ हा आमचा कर्णधार बघ. तर आता चौथा मग काय नाही मिळलं. हे तनिसला कारता नाही आहे. अंड्या तू कर दोन अंड्या तू मोठी झाली चिंबोरी.
दोन काढले मी.
थांब बाई.
बंद कर व्हिडिओ.
<laughs> काय नाही आलं,
व्हिडिओ
काय ना ठीक आहे चल.
एक खाली काय चिंबोरी.
तर हे बघा, हे चालू आहे जेटीचं, नाही जेटीचं नाही, बुलेट ट्रेनचं काम पूर्ण. हे इथून असं काय नजारा दिसतो. आम्हाला मोठी चिंबोरी लागलेली आहे आता. ओ my God, अरे दोन चिंबोऱ्या, एक छोटी आहे एक मोठी आहे.
तिने खावड्या झाल्या ही मोठ्याने का
जाम मोठी झाली चिंबोरी आणि छोटा. ओ my God, पर्यंत माय सावाशी मी तर काही करते बघ.
इकडे किती
ए बॉय, बिना फांगडेवाली चिंबोरी.
ते बघ तो तो तो
अर काय रे अंड्या,
हा ना बी शंभर
इकडे गेली बारकी बाई, वीस पूर्ण दात दात तर ना.
नको जाऊन दे.
नको ती जाऊ दे.
आता आम्ही दान करणार, सोडणार तिला. तर आता अनिकेत आपल्याला दाखवणार चिंबोरी कशी पकडायची.
चिंबोरी. हे बघ, हा बार दिला.
अनिकेत दाखव कधी.
हे बघ बड्डे
हा तिच्या पाठीत असा बार द्यायचा, बडेन बार द्यायचा, अशी उचलायची, चावणारच नाही ना अशी. अनिकेत बोलला म्हणजे संपला विषय. आता तिला आम्ही सोडून देतोय. चिंबोरी पकडायचा एकदम गावठी उपाय दाखवायला. भाई साब चिंबोरी भेटली आहे, पण कोणतरी चेहराच झाकत आलेला आहे आमच्या समोर, ज्यांना फेस रिव्हील नाही करायचा. मोठे गेमर आहेत ते. मोठी चिंबोरी लागलेली आम्हाला, मोठी म्हणजे छोटीच आहे पण ठीक आहे.
अह नाही
हे बघा ह्याने कशी पकडले, असे पाठीत पकडायचे तिला की मस्तपैकी ती राहते.
पेनू
ठेव सर. मग हा मला परत दाखवतात आणि आपली स्टेप बाय स्टेप हा काय.
बस इकडे. हे बघ
हा हा धरलं काम पच्चीस.
धर बकरी.
चावणार नाही ना?
आता बकरी
नको बाबा, सावली बिवली तर वाट ना कशी चहा मायला.
पीठ नरम आहे जास्त सावला नाही, नरम आहे.
नको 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 बाई, नको बाई, नरम बिरम नाही मान, साफ गरम पाणी करी. <laughs> नरम नरम करता करता
करला.
<laughs> आमचे घरानं तर जरा शिव्या देतात, तुम्ही जरा ते स्किप करा पाठ.
रुपये. हे बघ असं पण पकडायची
फांगडं तो दाखव, फांगडं तो दाखव, फांगडं
ही दिलवाली बाई ग.
फांगडं दाखव ना जात हिन. हे बघा ही कला दाखव का थोडासा. बघा दोन्ही साईडचे आता <laughs> तरी चावणार, तरी चावणार नाही.
आता असं केलं बघ, नाही असं केलं. आणि आमचं बाबाजी चालले पुढे पुढे उद्या
<laughs> भाऊजी राम
वहिनी काय नाही
व्हिडिओ. अरे हा का साठी मायला
बघ आली
आ मस्त पाहिन धरले. थांब आता सावती काही दाखवते तुम्हाला मी. सावली पाहिजे बस वाटलं. चल काट के दिखा, काट के दिखा.
बोर्ड घालून दाखव ना.
बोट नको बाई, बघ काही धरले, बघ धरले. थांब ताकद नाही रे येऊन. हे तोरलं बघ, हे पकड, हे पकड ना.
बघते काय आमचा डोके आला,
कुठं आहे ए बाई? असं असं काय का मोरलं रे
त्याला जरा ऍक्सिडेंट झालेलं होतं.
बाई? कोर ऍक्सिडेंट झाला तुझ्या आलं का चालले. सही आहे.
हो
चिंबोरी बांधायची कशी दाखवतो आता अनिकेत दादा आपल्याला. हे बघा असं. अरे अनिकेत दिखा नाही बाई. हा बांधली सर दिस बीजी चिंबोरी नीट दाखव बांधायची कशी.
चला मस्त चि अर चिंबोरा लागला इथं मोठा फांगरा तर कसा आहे. एक वर जालखंड कडे सांगले अंड्या काम पे लाग जा अंड्या.
ये
हा बघा किंग आहे.
तू काय
अशी पकडायची तुक ना सावधानी ना फाटली अशी.
म्हणजे जरा जास्ती मस्ती
अच्छा आईला सही अंड्या तूही आला तर आमशी आलात का होईल
बाजू ना ए पाम दे पण
बांध ना. कशी पकडली बघा चिंबोरी. आणि बघा तुम्ही दादा एक दादा बांधतात चिंबोरी.
या बघ दोन दोन आले.
अरे दोन दोन चिंबोरी आहे पण जाम छोट्या. एक मोठी आहे एक छोटी आहे.
अर्धा किलो पिनू.
एक छोटी एक मोठी आहे.
हा ये बी पालव ना. ये बी
चला आमचा जेवणाची सोय झालेली आहे मस्तपैकी. अंडे दाखविला फोटो का असायचा जर दोन पाणी तिला. चिंबोरी बांधलेली आहे आणि ह्या दोन झाले आहेत आमच्याकडे परत. धाव संख्येत दोन ने भर.
हो येतो जाऊन येते पण ते
बस जाऊया जाऊया बंडी
एक घंटा ही पकड. इलाहोर इलाहोर ना इलाहोर ना
जाऊस जाऊया आपण.
अकोलो घेऊन ये तीन चार
इलाहोर ना अंड्या. अरे सावली का कोणशी आहे अंड्या
गावाला जागा नाही मी त्यांच्या
आखो गेले मग
ये.
पिनू
बघा चिंबोरी पळालेली आहे आता छोटीवाली, हिला आम्ही सोडणार आहेत. अंड्याला धर असे म्हणा काय बी कर.
बंडी
अयो चपला साव केला अंड्या कारीला.
अशी गाणी का असं फांगणा गाणी
अरे मग याच्या मायला. अरे अंड्या अरे फाटले. अरे म्हणा पाय सावली का मग?
अरे असं ते होणार नाही. बेंड्रो सांगणार का फांगणा गाणं फिरायचं फांगणा गाणी
तिकीन टाकू जा घरला.
पण
अरे अरे काय रे अरे हिला धरायला गेलो मी व्यवस्थित. आणि थांब धरतात मायचा हिच्या.
पिनू
हा
पकड पकड, तू काय तू काय तुला मग हात पकड.
अच्छे.
हा तू तू काय नाही, तू बस.
अरे बापरे, चिंबोरी पकडली मी. आ! मी पकडलेली चिंबोरी आहे.
बंटी भाई
सही.
अजून पुढे बोट नाही.
नको बाबा, आता हिला मी सोडणार आहेत. अमर हो जा.
आई तो हो ते हा
हा आशीर्वाद. अरे दोन दोन मस्त पैकी अंडे एक होणार आपल्याला.
दोन्ही होते.
आम्ही
ही जाते तो
हे? कबड्डी खेळतो का? प्रो कबड्डी, प्रो कबड्डी. ओ, काय करते, ओ, काय करते?
तुला जाते तो रंड्या
हो ना
अंड्या, अंड्या बघ, अंड्या.
जाते बरी आहे.
हे काय करते? Pro pro kabaddi, pro kabaddi, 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 kabaddi.
तिकडे कडे गेली मागच्या.
चला जा बोल.
आणि असं काय करणार?
थोड तिला अंड्या बरी आहे.
बस काय बाई मला खेळ ना तू
मोठी आले.
बाजी व्हिडिओ.
हा. अजून एक चिंबोरी आलेली आहे मोठी.
हा अरे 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 बंड तुम्ही किती
हा ठरवू दे अंड्या.
इथे व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ
अरे पाम आणीन का ते तिचा तनीस ओय पाम आणीन का
हम्म. आई
दुसरी जात पकडायची.
दुसरी दुसरी जात का बघ.
तनीस? पाम घेऊन येते तीन हान बघ नाखलवान
बांध परत चावल. कला ही फांगडी तोडायची.
हे बघ बंटी ती टकर
आमच्या आता जवळजवळ बऱ्याच चिंबोऱ्या झालेल्या आहेत. एवढी पिशवी भरलेली आहे आमच्या चिंबोऱ्यांनी.
कालवर इंडा गेले काय ना ते
आलंडाचं काही पकडली बघ. ई बाई, इथं बांधा समजत पैकी
हकली तर टाकील तर कार्बन वर टाकील.
बांध.
आली काय तड भाय अंडे तो एक नव्हता एक होता.
ही जी कला आहे चिंबोरी बांधायची, बघून घ्या. अरे या, सुटलेला आहे. सही चिंबोरी बघ.
पकड तिला, पकड पकड. हिला सांग, हिला सांग बायकोर.
बांध बांध. अं, बायकोर. बाईक.
मी आलो बी शंभर घेऊन.
पण साईडला टाकलं का बिया?
नाही.
दाखव दुसरी आम्हाला चिंबोरी भेटलेली आहे.
नको नको रे.
नको आहे कल्ला पालिशा करता सावला बिवली नाही. माहिती का डेंजर माणूस आहे डायरेक्ट.
चला पाम.
दोन देव का तीन देव?
हे बांधे रे गो एक दिवस शिकायचं म्हणून.
आती म्हणा डायरेक्ट उभी
तो आहे ना जलसरचा तो बांधे.
आती म्हणते का?
हा कधी ना हा कधी समजा नाही काय आयडे शिकवीन म्हणा.
हा
कोण?
जलसरचा इथं आय शिकलं बघ.
हा
कमंग.
एकदा शिकायला का मग
जा पुक शिकू.
जा पुचू आला काम. एवढ्या चिंबोऱ्या भेटलेल्या जवळजवळ किती चिंबोऱ्या असतील रंडा या? दहा का तीन काय? हा बारा चिंबोऱ्या असतील अंदाजे, म्हणजे एक डझन तरी असतीलच.
एक डझन बारा.
आज पार्टी जोरदार, मस्त आज खाणार चिंबोऱ्या आम्ही. जाताला आम्हाला एवढ्या चिंबोऱ्या जवळजवळ एक डझन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. बाकी आम्ही छोट्या वाला छोड सोडून दिल्या. एवढ्या भेटलेल्या आहेत आम्हाला चिंबोऱ्या. तर मस्त अंडे असं काय विकास का खावाशी आला
तुझी इच्छा.
काय हांग कर असं. आता बघू
पार्टी कधी येईल तू?
पार्टी करू आपू
बरं ठीक आहे
नक्की ना पार्टी करायची
करू ना. काय एक दिवसाचं काय तुझी मरा पैसा पाहिजे काय तरी तरी.
आज आमची पार्टी आहे. आशा अंदाजून मोठी गोष्ट सांगितली आहे. अंडे काहीतरी एक कोठांग.
हा नाव घे ना तू अंडे काय काय.
अरे अनिकेत अनिकेत दादा आमचा चिंबोरी मास्टर वेऱ्या. आम्ही त्याला लाला नाही अंडा सांगतो.
ए पेनू या खा असं काय तर तू कुठे गेली?
दोन्ही बघ आता ह्यावर बसले मध्ये वर.
बदक दिसते आम्हाला, दगड्या मारतोय मी. काय दगड्या मारतो ते वर. अये
अरे परवानी जातं काय बाय?
ते बघ ते बघ ते बघ ते बघ. जाऊन बघू काय मी भिजलो. साईडला.
अति दोन बकेट घेऊन ये.
त्याला सुट्टी म्हणून ती. <laughs>
ती ती काय चालले पुरं दडून ती पकडून ती
अरे ये तू पल्ली ती.
ते बघ तेव्हा समोर निघले दोन्ही एक
ए ना त्याला यार सुट्टी बनविलं पाखराचं सुद्धा.
ते बघ.
त्या समोर त्या दिसते का?
अरे ते बघ.
ए जवळ माझ्या व्हिडिओ करा मी कहा जाऊ ते बघ.
अच्छा. ये राधेशा
गावाला पँगो.
या सुरू टाकीन ना बघ.
गावाला पँगो.
टँगो. आता जाता जाता आम्हाला दुसरी एक चिंबोरी लागलेली आहे घरी जाता जाता. आता मस्त अनिकेत दादा आमचा चिंबोरी पकडणार आहे. जा आता ही काय वा अरे जिवंत आहे.
वाव.
हम्म.
जिवंत आहे ते.
जिवंत वाव.
त्याला त्याला दाखव खीर.
त्यालाकडं वाव दाखवशी आहे. जिवंत वाव आहे. अंदाजून पकडली. कशी पकडली <laughs> अनिकेत दादाने पकडली.
गेला नाव या.
म्हणजे अनिकेत दादा बाबूने आणले.
आणि जिवंत आहे आणि.
आमचा बाबू दादा. अरे काही आम्हाला एवढे शिंबोरे भेटलेले हान. आता मी चाललो. अर माणूस दबते कोणतरी. आणि अनिकेत, तनिष, नाव करा प्रणव आणि मी.
मी सिंगल आहे पोरीच्या मी रील नाही करायचा.
आम्हाला फिरता फिरता आम्हाला एवढा शिंबोरे भेटले. आता आम्ही मस्त अशी भाजी करून खाऊन. चला चला मी दाखवते.
लाईक करा, फॉलो करा.
लाईक कर, फॉलो कर. हा.